जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अभिषेक जाधव. मित्रांनो, जर तुम्हाला जीमेल I D बनवायचा आहे तर ते तुम्ही दोन मिनिटात तुमच्या मोबाईलमधून बनवू शकता, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुढील प्र-, प्रमाणे आपण कसा जीमेल तयार करायचा हे बघू.
तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जायचं आहे, तिथे तुम्हाला जीमेल दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जीमेलच्या एका कोपऱ्यामध्ये ते क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माझं ऑलरेडी अकाउंट असल्यामुळे इथे ॲड अकाउंट करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे, एक मिनिट थांबायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला क्रिएट अकाउंट, तर मित्रांनो तुम्ही क्रिएट अकाउंटवर गेल्यानंतर तुम्हाला फॉर my personal यूजसाठी तुम्ही बनवू शकता. इथे तुम्हाला फर्स्ट नेम टाकायचं आहे आणि इथे सरनेम टाकायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे, डे, मंथ आणि इयर. त्यानंतर जेंडर आणि त्यानंतर तुम्ही नेक्स्ट करू शकता. त्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला जीमेल दोन मेल सजेशन केलेले आहे किंवा तुम्ही तुमच्या स्वतःचं पण क्रिएट अवन जीमेल ॲड्रेस तयार करू शकता. आणि जीमेल ॲड्रेस तयार केल्यानंतर तुम्हाला त्यासाठी एक पासवर्ड पण टाकायला लागतो आहे, जे की तुम्ही स्वतः तयार करावा लागतो. इथे तुम्हाला तुमचा एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करावा लागतो. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे.
त्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमचं एक स्क्रोल डाऊन करून येस करून नेक्स्ट करायचे. अशा प्रकारे तुमच्यासमोर असा एक मेल तयार होईल. त्यानंतर परत I agree करून ते तुमच्यासमोर तुमचा जीमेल तयार होऊन जाईल. एक मिनिट वेट करायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा Gmail address, Gmail I D तुम्ही बनवू शकता. तर माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.